पूजा, मी तुला काय सांगितलं होतं? काहीतरी खायला बनव म्हणून. तू बसली भांडे घासत. भांडे खाऊ का आता?
अहो भांडी घासल्याशिवाय करायचं कसं खायला?
अगं दोन भांडे घासायची, दोन भांड्यात सगळं होतं, तू बसली की परातभर भांडे ढीगभर घासत.
अहो ती पण कधी तर घासायची, त्याच्यामुळे म्हणलं तावत ताव घासून घ्यावत.
अगं इथं पोटाचे तुकडे पडायला लागले, सकाळी जेवलो त्याच्यावर काय नाही खाल्लं, काम करत बसलोय, माझ्या हाताचे पाय अं, अशा कोळांब्या झाल्या तरी तुला कळत नाही का नवऱ्याला काहीतरी खायला करून द्यावा? बसली इथंच. हा, ही बायको नसलेली परवडते कधीतरी मला तर. करतो हातात काय.
ओ मी हाय म्हणून टिकली तुमच्यापाशी, एखादी गेली असती कधीच निघून.
हा, तू गेली असती तर मी दुसरी केली असती, तू हाय म्हणून करा नाही.
तुमचं तुम्ही आलाच बरं, बघती तिला पण घरात कशी येते ती, आणि तुम्हाला बी बघती.
काय करतो लग्न?
हा रस्त्यावर नाही पडल्या.
मला चॅलेंज करू का मी लग्न करून येईन?
हा रस्त्यावर नाही पडल्या बायका सगळ्या.
थांब आता बघतो.
अरे पांडव कुठं चाललाय?
लगीन करायला चाललोय.
अरे माकड तोंड हाय ही सांभाळ ना, दुसरं कुठं चाललाय आणायला?
आहे आहे हे बघ बायको आणली, पड पाया.
काय अरे काय
काय म्हणजे बायको येईन आता कशी गोलीगत बायको केली या.
कशाला करायची बायको?
कशाला म्हणजे बायको?
आता हे घरात असताना दुसरी कशाला करायची?
अरे तुझ्या उराव टिचून केली बायको. होय काय ऐकती का? कुठे गेले? काय हे आहे माझ्या
अरे अरे बोलत कशी नाही? ए कुठली तू?
काय काय भूक लागली तिला, भूक लागली,
हा भूक लागली
बरी आली बाया भूक लागली करत.
खायला आणलं तिला काहीतरी.
मी कशाला देऊ तिला खायला?
काय?
घरात आलीच कशी पण ही.
आलं बाबू तुला नवीन मम्मी आणली. मम्मी मम्मी म्हण, बस मम्मीच्या बोकाने धर. Mummy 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 mummy. नाही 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 मम्मी तू तुझी पोरगी हे काय भूक काय पाया पड पाया पड पाया पड.
द्या इकडं पोरीला मम्मी.
कशाला असल्या काळ्या पायाची आणली बायको? सगळं काळच पाय येते तिचं.
अगं तेवढंच काय तर बाकी सगळं गोर या.
कशाचं गोर? एक असताना दुसरी घरात घेऊन आला, हाताने तमाशा करतो कशाला?
अगं तमा तमाशा नाही.
अरे एक मग काय तर हापीच्या पायाची कशाला आणली ही काळ्या पायाची?
अगं हात नको, रडू नको रडू नको ग, रडू नको. मायाची नाही बायको.
काळ्या पायाची सगळं काळच पाय येते तिचं.
अगं असू दे काळ असं बोला येत नाही, तिचा स्पीकर खराब झालाय.
आणि तिला तिला बोलायला येत नाही काय? ए तू कुठली? नाव काय आहे तुझं? काय आहे?
हिला नाव अगं ही मुकी भरी
कशा बरं आणलं बाबा मुकन बैरण सगळं आंधळण घरातच घेऊन येत आहे.
असू दे.
चांगलं सोलन, हिला काय किड पडलं होतं काय? ही काय वाईट आहे काय? हा कसली ना कसली कसली दिकनी बायको, गोरी पान नाक्षर सुरली असली आणली या.
हिला किड पडलं होतं, तोंड लय चाललं होतं म्हणून ही नसली. काय हिला भूक लागली,
बरं आल्या आल्या भूक लागले बाया तू
अरे अरे अरे
जा
पोटात.
निघा तिला घराच्या बाहेर.
या खायला आण तिला सर. हा अगं आणखी तुझं नाव काय आहे? नाव तिला दोन नवरं होतं पहिलं, हे बघ दोन नवऱ्यावाले.
होय दोन नवरा होता म्हणा, बरं तिसरा नवरा करून आली घरात माझ्या.
अग तुझा आई नाही बाप नाही काय सुद्धा नाही, बिचारी अनाथ होती ग. अनाथाला आसरा दिला तर वायाचा काय ग.
पण आता इथं बायका पोर आहे ती की ह्यांना सोडून द्यायचं काय वाऱ्यावर?
हा
धरा खावा, द्या खायला.
कारलं तुझ्या आईने चारलं होतं का? कारलं चलत, कारलं चलत खायला नाही चलत.
मला फेकून घातलं धड घराच्या बाहेर माझ्या.
हिज हिच्या तोंडाला काय झालंय?
हिच्या तोंडाला
तोंड हा तोंड का दाखवत नाही ही?
आता कस तोंड दाखवील, तोंड तोंड दाखवायच्या लायकीची राहिली काही.
का झालं तर काय एवढं तोंड नाही दाखवायला? का का झालं तर काय? कशाला आणला असला उताडा?
नवऱ्याला घेऊन बसली ती, आता काय सांगू तो.
आता तुला बसन गिळून कशाला आणलं बाबा?
नाही नाही नाही, हिच्या उराव बायको आणली मी.
अरे त्याच्यावर काय भांडणं करायची गरज होती अरे.
काय भांडणं करायचं म्हणजे हिला भांडी घास जेवाय बनवून तर भांडी घासते, भांडी डोक्यात घालते का? हा आता ही बघ किती सुगरण आहे. ए शर्मा हे आपलं ये किती सुगरण आहे, वास येते शर्मा.
हा लय
हा
काय पिते का काय वास यायला?
नाही नाही, तिला खायचंय काहीतरी खायचंय.
काय खायचं बरं काळात उठून आली आले आले खायचं खायचं.
तिला खायला आण तू पहिलं,
हा
ओ दिले का खायला?
तू वावळायचं ताट कर पहिलं, जा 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 ते खायला आण काहीतरी.
होय निघा पहिला घराच्या बाहेर.
ववळ ए
बर
कड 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 कड.
ववळायचं ताट कर. हा हा होतंय होईल, दोन चार संगच होत्याला गाप.
माझ्या बाबूच घेतलं.
आता तुझ्या उरावर टिचून पाच पाच डझन भर लेकरं काढतो का नाही बघ. हा लय म्हणत होती ना बायको करा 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 करा, कशी आणली बायको, कशी वाटती बायको. हा हिचा मुखडा बघितला ना, चार दिवस उठायची नाही, कळलं का?
असं नाही लेकना दिवा आहे.
देख ना दिवा, अगं दिवा याला देवारा नेऊन ठेवा, कुठं आणायचं? हा जेवाय भूक लागली.
बरे आली बाई काळात उठून.
ए आये आय आणलं का नाही ताट?
हा
ए हे बघ तुझी काकी आली. ए काकी काकी म्हण, काकी म्हण, काकी म्हण, काकी म्हण.
ए बाबा काकीला म्हणा घराच्या बाहेर निघ म्हणा पहिली.
हा सर तिकडं. हा
बस बरं असू दे आता आणली तर खरं.
हा घे वळून घे.
हा करते हा करते ती सोग.
हा
अरे तिच्या तोंडात दिसणार काय ओवळू तिला?
थोडं वर कर ग बाय. हा, हात घाल फक्त, फक्त हात घाल.
काय काय झालं काय एवढं ते तोंडाला?
ए थांब. हा, काय झालं? अयो साखर खाते.
अरे हाताने साखर खायला एवढी पिसाळली काय ते?
माझा पाचोपादी
अगं लय भूक लागली तिला, साखर खाते या. बोला येत नाही मुकी वाचा धर. तेल आहे काय त्यात?
हाय
तेल पी थोडं, तेल पी. उटुक गुटुक गुटुक.
असले कसले आणले तेल तेल प्यायला आणि साखर खायला?
काय नाही, हिला बाहेर काढा आजपासून.
हा
मला ही बायको नाही पाहिजे, मला फक्त हीच पाहिजे. सौंदर्या, सौंदर्या नाव आहे हिचं.
कुठं गेलास घराच्या बाहेर काढ.
हा हा बाबाले हा
ववळ ववळ. आई बापाला सोडून आली, लय दुःख होत हिला. ए तिला नको वडू, वडावडी कर नको, वडावडी कर नको, वडावडी कर नको.
असं काय मुकडा?
हानाहानी होती काय की. आयो आई शपथ, हाणू नको पूजा, हाणू नको बायकोला माझ्या, हाणू नको. हा हा ए तोंड दाखवायचं ना अजिबात, तोंड दाखवायचं नाही तुझा. आहे बामणाने सांगितलं या,
ए भांडणं करू नको, भांडणं करू नका. तू बाजू बाजू तू बाजू बाजू तू हो बाजूला, तू दोघीच्या मध्ये गवची तू.
बामण म्हणला, थांब सांगतो तुला. बामण म्हणला हे बघ पांडा, जर बायकोने तोंड दाखवलं पोरगी भिली की.
हा हम्म
तोंड दिसलं का तुम? तुझं तोंड दिसलं नाही दिसलं? हा बामण म्हणला पांडू तू सोडून जर हिने कुणाला तोंड दाखवलं तर तू मरशील.
अरे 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 अरे, हा, एवढी कशाला ही आ- मग असली आणायची?
हा आता काय पर्यायच नाही आता.
कुणाला तोंड नाही दाखवायचं म्हणल्यावर. ए बाय, नको कुणाला तोंड दाखवू तू, माझ्या पोराला बच्चीन पिळून.
नाही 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 नाही, त्यामुळे ती कुणाला तोंड दाखवा नाही.
हा, नको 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 नको.
पाया पडते, आशीर्वाद घेते. माझ्या पायात दोष आहे, माझ्या पायात दोष आहे, माझ्या पायात दोष आहे.
जा घराच्या बाहेर येऊ नका आता अजिबात.
नाही नाही, कोण आहे बघायचं का? बघायचं बघ कोण आहे.
अरे ही काय बाय का ही ग- गडी आणला या?
आता काय करते
असल्या असली आणली बायको.
कसला असली कसली बायको आणली या? बायको का गडी?
आता? आजकाल आहे एक बायको भेटायला सेकंड हँड पण बायको भेटत नाही, दोन लेकराची आई भेटत नाही, पस्तीस वयाची भेटत नाही, आणि असली तरुण बाण कोण देणार मला बायको? म्हणून गडी आणलाय.
पण क- त- सोन्यासारखे लेकर बायको आहे, कशाला असलं काळ्या पायाची घेऊन आला या?
असू दे, सगळं गोर आहे बाकीचं त्याचं. तुला सांगतो, हा त्यात काय उन्नीस बीस फरक आहे.
अम,
हिला केस जास्त, ह्याला केस कमी, तर ही गोरी, ही थोडं काळ्या, ही कमी, हे सुटलेलं आहे. हाय का काय ऑलरेडी त्रास नको पुन्हा काय
अहो गडी आत्या.
काय नाही.
गडी या.
बघ
हा.
हा हा.
सौभाग्यवती, आशीर्वाद दे, आशीर्वाद दे, आशीर्वाद दे. अगं लाता घाल नको की, लाता घाल नको की, लाता घाल नको की. बायको लय आगच तरी दिसते.
ए, राहू दे, राहू दे, राहू दे, तू सर सर.
बायको गेली पळून, माझी बायको गेली. आता काय करू? मला दुसरी बायको द्या. माझी कसली सौंदर्या, सौंदर्या गेली ना माझी.
लावली एक. हा, गेली तुझी सौंदरा.
आता हिला काय करू? हा
आता हिलाच सांभाळ, हिलाच बघ, कशाला दुसरी तिसरी करतो बायको.
सौंदर्या.
जातो मी तिच्या माग.